प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास टीका करणाऱ्याकडे नेहमी लोकांच्या टीकेकडे दुर्लक्ष करावे. याबद्दल मी माझा स्वतःचाच अनुभव सांगते. मी जेव्हा शाळेमध्ये होते तेव्हा असं चांगलं काम करायचे आणि आपण जर चांगलं काम केलं, आपण जनरली अनुभव घेत असतो. कुणाचं काही चांगलं चाललं त्याच्यावर टीका करतील, कोणी घर बांधलं त्याच्यावर टीका करतील, कोणी गाडी घेतली त्याच्यावर टीका करतील, कोणी चांगलं वर्तनानं वागत असलं त्याच्यावर टीका करतील. पण त्या माणसाचे गुणगान कोणी गाणार नाही की या माणसाने इतकी प्रगती का केली, या माणसाला इतकं ज्ञान कुठून मिळालं, ह्या माणसानं एवढं कमाईनं आपल्या कर्तृत्वानं कसं करून दाखवलं, याचा विचार करणार नाही. ते काय करतील, तो माणूस पुढे चालला आहे ते त्याच्यावर टीका करतील. असा माझा स्वतःचा अनुभव आहे. शाळेत असताना असेच जिल्हा पुरस्कार, राज्य पुरस्कार, अहिल्याबाई होळकर पुरस्कार, सावित्रीबाई वीरांगना पुरस्कार, डॉक्टर असे पुष्कळ पुरस्कारांनी मी सुद्धा सन्मानित झाली होती. त्यावेळी असेच टीका करणारे करत होते की बापरे, बाईच काय शिकवता, बाईच काय काम करता, बाईलाच कसं काय एवढे पुरस्कार मिळतात, आपण मी तर करतो काम, अशा प्रकारच्या टीका चालू असायच्या. पण मी त्याच्याकडे दुर्लक्ष करायची, कारण समाजात वावरताना आपण काय करायचं, शाळेत वावरताना आपण कोणतं काम करायचं, बाहेर वावरताना आपण इतकं तारतम्यानं आपल्याला काम करावं लागतं, तेव्हा आपल्या कामाची पोचपावती आपल्याला मिळते. आणि एवढं लक्षात ठेवा की हे जे लोक असतात यांनाही सगळं माहीत असतं, पण हे हेतुपुरस्सर आपल्याला हिनवाय करता, अशा टीका करतात. आणि हे बघा, हे सुद्धा आपण त्यांच्यापेक्षा जास्त शिकलेले असतो, त्यांच्यापेक्षा आपण यशाच्या शिखराला पोहोचतो, विजयाची विजयाची आपली घोडदौड सुरू असते, तर हे त्यांच्याकडून पाहवत नाही. म्हणून त्यांना कसं खाली खेचायचं असा याच्यातच त्यांना असा आसुरी आनंद मिळतो, असा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि आपण जेव्हा यशाच्या शिखराकडे वाटचाल करतो आणि यशाचं शिखर गाठत असतो, कारण ती आपल्या अंगी अशी प्रतिभा असते, काहीतरी करून दाखवायची आपल्या अंगी प्रतिभा असते, कौशल्य असतं. आणि तेव्हा जे आपण ते गाठण्याचा प्रयत्न करतो यशाचे शिखर, तर तेव्हा आपल्याकडे सर्वांचे लक्ष असतं, जगाचं लक्ष आपल्याकडेच असतं की हा काय करतो, यांच्या कशा चुका काढायच्या, अशा प्रकारचे आपला अनुभव आहे. आणि आपण त्यांच्यापेक्षा असे जास्त शिकलेले असतो आणि पुढे पुढे हे संपादन करायच्या मार्ग आपण गाठत असतो, तसं त्यांच्याकडून होत नाही आणि म्हणून ते टीका करतात आणि दुसऱ्यांना लाथाबुक्के मारण्यातच त्यांना मजा वाटते. तर अशा प्रकारे अधिक यश मिळ मिळवणं आणि आनंद लुटणं हे आपलं काम असतं. आणि हे आपल्या अंगची प्रतिभा असते की आपण पुरस्काराला प्राप्त आहे आणि पुरस्कारा एवढे कार्य आपल्या हातून झालेलं आहे, म्हणून त्याचा आनंद आपल्याला होतो, इतरांना नाही. इतरांना त्याची कल्पना नसते म्हणून ते टीका करतात. तर अशा प्रकारे मी माझ्या टीकेकडे दुर्लक्ष करावे, लोकांच्या टीकेकडे लक्ष देऊ नये, याबद्दल मी माझा स्वतःचाच अनुभव आपणापुढे कथन केला आहे की अशा प्रकारे मलासुद्धा असा त्रास होता ह्या होत होता ह्या टीकेचा, तरी पण मी न जुमानता आपापलं यशाचं शिखर गाठतच आहे. आजसुद्धा पहा मी यूट्यूबवर व्हिडिओ देत आहे आणि माझं य यश आजही यश संपादन करण्याचा माझा प्रयत्न सुरूच आहे. तर लक्षात ठेवा की अन्याय टीका ही बुरखा पांघरलेल्या कौतुकाची पोचपावतीच असते.
बघा ना, आपण मेलेल्या कुत्र्याला लाथ मारत नाही. तर अशा प्रकारचे अनुभव आणि टीकेला पात्र मी सुद्धा सहन, मी सुद्धा दुर्लक्ष करून माझं माझं काम आजपर्यंतसुद्धा चोखपणाने करत आहे. आजसुद्धा यूट्यूबवर माझे व्हिडिओ चालू आहे आणि त्याचा आनंद मला मिळत आहे, समाधान मिळत आहे आणि माझा चांगला वेळही, जे जे अनुभव आहे, जे जे काही नवीन नवीन विषय हाताळता येतात ते त्याचं मला ज्ञान मिळतं, त्याचं मला शिक्षणच मिळत आहे. आणि घरबसल्या मी ह्या व्हिडिओमध्ये रममाण होते याचा मला आनंद आहे. हा व्हिडिओ अवश्य पहा, लाईक शेअर करा.